आहे का मीठ मिरची?
Hi, good morning, welcome to my new blog. चार पाय वर नाही गड्याचं कारण चला 7:30 वाजले, जाऊया पटकन. आता आल्यावर भेटतो. यस यस, चला जाऊया. आत्ताशी आंघोळ करून आल्या साहेब. हे जावं का नाही आईचं स्वयंपाक झाला का नाही? आत्ताशी डबा भरायला आलेले आहे. चला घेऊन जाऊ. काय झालं?
काय काय चाललंय डबा? शिरा, सरबत, सुकी भाजी, चपात्या.
मग जाता तुम्ही?
हा हां, ओकेच.
होय का नाही? शिरा, सरबत, सुकी भाजी आणि चपातीसाठी जाता का म्हणलं दुकानात? होय म्हणतात.
मी जातो काय.
एक दिवस अपघात करू, मी जातो कोल्हापूरला एक आठवडाभर, मग मज्जा बघूया. शिव्याच घालतील मागणं हो म्हणून, मागणं शिव्याच घाल.
हा
चला
जा म्हणले तुला बिंदास, जाऊन ये एकदा फिरून.
चला जाऊया. हे रोजचंच आहे.
तेव्हा कोल्हापूरला राहायचं.
तर आता आलेलं आहे, फ्रेश झालेलं आहे. मम्मीचं काहीतरी चाललेलं आहे, नवीन काहीतरी दिसतंय. अरे बापरे, तेल वाचलेलं आहे अशा तऱ्हेने. म्हणजे आज काय ना काय स्पेशल. हा कुठली भजी?
भजी, बटाटा भजी नाही,
बटाटा भजी. इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
नाही कांदा नो.
शे, बटाटा भजी नाही,
जुन्या पद्धतीचं, जुन्या पद्धतीचं भजी.
जुन्या भजी पद्धतीचं. ही गोडजिलीच्या मागची जागा आहे, दिसतंय काय ते काळं ठकणी. मस्तपैकी चालू आहे. चला
काय प्रॅक्टिस
दादा वहिनी आल्या दादा वहिनी आल्या ते.
हां,
साहेब टेस्ट करायला आलेले आहेत. अजून तळू द्या तर एकदम भाजू द्या तर चांगले हे करू द्या.
तुम्ही करा बा, मला राहू द्या.
नजर हटा ना पप्पांची.
मग काय मला मिळलं नाही.
मिळायचा प्रश्न नाही, खायचा प्रश्न आहे. लगेच मला मिळालं नाही का तुला मिळालं नाही
मला काय नाही वाटत आहे.
काय वाटत नाही बे. हा हा, एक नंबर बेस्ट, एकदम बेस्ट. तर मॅडम चाललं एकदम गरमागरम भजी. पप्पांचं लक्ष काय तर कंट्रोलमध्ये तिकडे केलेलं आहे, नाहीतरी टेस्ट पप्पांना देण्यात येणारच आहे, तर रडू नका. टेस्ट देऊ तुम्हाला यातली.
तुम्ही खावा पहिले, नंतर मला सांगा.
बघा मी खातो पहिला, नंतर मी तुम्ही बघा असं म्हणत आलं.
हां, नंतर
पप्पांचं आश्चर्यजनक असतं काय काय वेळेला.
खावा, नंतर मला.
हा हा,
बघा टेस्ट सांगा.
टेस्ट बघा लवकर.
बघा बाबा,
बघा लाजू नका.
मुंगळं लागले याला नारळाला.
किती सर
ही पेड काय खाऊन कशाला याला ठेवले का? आहे का मीठ मिरची?
दुपट्टामध्ये लपवून आणलेला आहे पप्पा आणि पप्पांचा दुपट्टा. यातनं लपवून 2-4 भजी येऊन खाते आणि हाय का म्हणतात मॅडम.
करपू नका लय,
हा
लय करपू नका.
लय करपू नका असं पप्पांचं म्हणणं आहे. दुसरा गाणं सोडलेला आहे.
घे बघ टेस्ट.
बघते जरा गरम आहे का, साईडला काढला त्यासाठी. अरे बापरे, आ
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई।
आ आ
काय
हळूच चालले ना दुपट्ट्यात ना एक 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 एक.
ए बाबा, एकच बाजार घेतलं
संपलं का? एकच
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
एकच भजी घेतलं मला. आता मी दाखवलं तेव्हा 2 ते 3 दिसेल आपल्याला.
कशाला जेवायला? तिला माहित नाही किती काढले.
वा काय बोलायचं आता. चला आपण टेस्ट करूया जरा एका भजी कशी लागते बघूया.
राहू दे, कशाला खाताय? चांगलं लागतं तेव्हा.
कुरकुरे झालेला आहे.
विकतच्या पेक्षा ही भारी का?
ए इकडचे येते इकडचं काय बेसन पीठ आहे ते रेडीमेड बेसन असतं रे
विकतच्या पेक्षा हा. म्हणून म्हणलं घरी करते विकत चांगलं.
आपण डाळ इथे कशाला आणल्या जवळ?
आमचा प्लॅनिंग होता बाहेर नाही आणायचा, पण मम्मी म्हणली घरी करूया.
काय करायचं?
ती तुम्हाला टेस्ट दाखवते, त्याच्यापेक्षा टेस्ट आहे ती.
ह्याच्यापेक्षा ते टेस्ट आहे असं पप्पा म्हणतात.
चुकीचं आहे सगळं, हे चुकीचं बोलते ते. मग घ्या गरम करून बसा.
चला बसूया.
बघ.
काय झालं?
नाही, एकच खायलाच मागत नाही, त्यामुळे घरात आहे म्हणलं तयार केलं काय झालं?
ते आंबरसासारखं झालं.
हां,
आज शेपूची भाजी आहे,
आंबरसागत झालं.
काय आमरस केलाय का?
भजी, शेपू, भाकरी, भात आणि वर कामला आणि काय
आम्रखंड, आम्रखंड केलंय.
आमरस आहे का आज?
हां,
आमरस पण स्पेशल,
मटकीची मटकीची आमटी.
आंब्रोस
मटकीचे आमटे.
आंब्रोस गांडूळ झालं का?
अरे बापरे, आम्रखंड.
आम्रखंड, आमरस असं म्हणतात त्याला.
चला
वांग्याचं नाही बरं का, मटकीचं आहे.
बर
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
सुरू करूया.
मटकीच केले.
मटकी स्पेशल
परत अजून वास यायला.
वांगे संपवाय नाही, वांगा
ए थांब.
बेस्ट बेस्ट. चला ए शेपू,
हो हा.
केलंच नाही, वांग्याचं नाही.
चला जेऊया आणि भेटू परत. जेवून झाल्यानंतर टेहल करत म्हणजे व्यायाम करत असताना डिस्टर्ब करायला लागला बघा बघा, जाऊनच देत नाही. तांगडीच्या मधनं पायाला पकड, बघा बघा बघा, पर्याय नाही.
हॅलो, I I गाय.
आता
हां, बरं नाही, चला चला गावात चला. हां, गप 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 या. चला का पास.
चला की जरा व्यायाम करा म्हणते.
अरे करू दे ना.
इथं मम्मी भांडी धुत्या नारळ झाडाखाली निवांत गार वाऱ्यात, वारा सुटला जोरदार.
अयो,
आता व्लॉगला पण संपूया.
कच्च करतं कच्च करतं कच्च करतं कच्च करतं कच्च करतं कच्च करतं कच्च करतं.
नुसतं नुसतं दोघांना सुरू झालेलं आहे.
थांब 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 थांब.
अरे बापरा,
आया
बघा काय झालंय
आ आ
इकडे ये ही चल. चला व्लॉगला पण संपूया पटकन, व्लॉगला संपूया.
जा जा जा.
ये इकडं बघो बाय,
धरतो मला, धरतो माकडच्या पुटला, धरतो माकडच्या पुटला.
ये व्लॉगला संपूया. हां, जर तुम्हाला आवडला असला तर म्हण. अगो बापरा, काय काय होतंय, अरे बाप. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तप्तले बाय गाईज.